नमस्कार मित्र, मी प्रा.दिपक देवरे. तुम्ही बघत आहात यूट्यूब चॅनल. नेहमीच्या कोरोना आणि भारतीय राजकारणाच्या बाहेर जाऊन मी आज थोड्या वेगळ्या विषयावरती या ठिकाणी बोलणार आहे. तो विषय म्हणजे पाकव्याप्त काश्मीर आणि भारत व सध्याची कोरोनाची स्थिती. मित्रो, कोरोना आल्यानंतर, अर्थात ज्याला आपण कोविड-19 म्हणतो, तो आल्यानंतर गेल्या 3 ते 4 महिन्यांमध्ये बाकीच्या जवळपास सगळ्याच विषयांना त्या ठिकाणी फाटा मिळालेला आपल्याला दिसतो आणि त्यामुळे ते सगळे विषय संपले असं होत नाही. वास्तविक गेल्या मागच्या 10 ते 11 महिन्यांपासून पाकव्याप्त काश्मीर आणि त्यासोबतच नागरिकत्व सुधारणा कायदा हे विषय त्या ठिकाणी ऐरणीवरती ठरले होते. आज ते सगळे विषय चर्चेतून अचानक गायब झाले आणि कोरोना 24 तास असं एकूण मीडियातील बातम्यांचं स्वरूप त्या ठिकाणी आलं आहे. मग तो प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, पण खरं तर हे सगळे विषय बाजूला पडला असं होत नाही. अशीच एक घटना त्या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. ती म्हणजे पाकिस्तानव्याप्त काश्मीरात पाकिस्तानचा प्रसिद्ध क्रिकेटपटू शाहिद आफ्रिदी हा येऊन गेला आणि त्याने काही मुक्ताफळं त्या ठिकाणी धुतले, त्याच्यावरून गदारोळ झाला. पण शाहिद आफ्रिदी हा तिथं मुळात जाण्याचं कारणच काय, हा सुद्धा एक तितकाच महत्त्वाचा त्या ठिकाणी विषय आहे. भारतातल्या एका चॅनलवरती भारतीय संरक्षणविषयक कार्यक्रम चालतो. तो कार्यक्रम सादर करणारे माजी सेनाधिकारी मेजर गौरव आर्या यांच्या काही बोलण्यातून जी माहिती प्रसारित झाली आणि त्यामुळे पाकिस्तान फार गडबडून गेला. पाकिस्तान याचा अर्थ पाकिस्तानचे राज्यकर्ते आणि त्यांना कठपुतळीप्रमाणे हलविणारे पाकिस्तानचे सेनाधिकारी, सैन्य नेतृत्व आणि त्यांची गुप्तहेर संस्था, अर्थात तिला आपण ISI म्हणतो, इंटर सर्व्हिस इंटेलिजन्स, ते इतके गडबडून गेले की POK अर्थात पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये इम्रान खान यांनी शाहिद आफ्रिदी या लोकप्रिय क्रिकेटपटूला पाठवलं. अगदी खुद्द इम्रान खानसुद्धा काय त्या ठिकाणी क्रिकेटपटू आहे. पाकिस्तानला त्यांनी ते कॅप्टन असताना विश्वचषक जिंकून दिला होता, पण आज पंतप्रधान झाल्यानंतर पाकिस्तानचे नेतृत्व करता येत नाही असं त्या ठिकाणी दिसून येत नाही. कारण त्यांना ना आपल्या देशातला कोरोनाचा कहर त्यांना आवरता आला, त्याच पद्धतीने ना त्यांना आपली अर्थव्यवस्था सांभाळता आली. अगदी टीव्हीवर येऊन पाकिस्तानचा हा पंतप्रधान अनेक देशांकडून मदत मागतो आहे. मग त्यांनी आफ्रिदीला POKमध्ये का पाठवलं? तर मला असं वाटतं, इम्रान खान हे राजकारणीपेक्षाही क्रिकेटपटू अजूनही आहेत आणि त्यामुळे पाकिस्तानची एकूण डबघाईला गेलेली परिस्थिती, त्यात त्यांना पाकव्याप्त काश्मीर जो पाकिस्तानच्या ताब्यात आहे तो कधीही लष्करी कारवाई करून भारत घेईल या भीतीने त्यांना पछाडलेलं आहे. आणि ती भीती स्वाभाविक आहे, कारण गेल्या कित्येक वर्षात घातपाती राजकारण करून भारतात घुसखोर घुसून जे काही उद्योग पाकिस्तानने केलेले आहेत त्यात हळूहळू का होईना पाकिस्तान सैन्याने लढणं सोडून दिलेलं आहे आणि लढाईची जबाबदारी त्यांनी जिहादी संस्थांकडे सोपवलेली आहे. आणि या जिहादी संस्थांच्या माध्यमातून पाकिस्तान व्याप्त काश्मीर ते ताब्यात घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करताना आपल्याला दिसतात आणि म्हणून त्यांचा तो प्रयत्न असफल त्या ठिकाणी नेहमी झालेला आहे. अगदी 1947 असेल, 1971 असेल, 1999 असेल आणि 1965 असेल, असे या चारही युद्धांमध्ये पाकिस्तानचा तो प्रयत्न आपल्याला अयशस्वी होताना दिसतो. मित्रो, या ठिकाणी मी एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.